हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या तुमच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर काही असला म्हणजे सणवार असला ना तुम्हाला लई जोर येतो साफसफाई करायला. तर साफसफाई करायला लागले मी, म्हटलं तर रक्षाबंधन आहे साजरी करायची घरात, तर मग साफ साफसफाई थोडीशी करायला पाहिजे. तर सगळं झाडून सगळं झालं आहे, फक्त आता रूम वगैरे झटकायचं राहिले आणि त्यानंतर मग छान असं स्वच्छ हे करून घेते. आणि त्यानंतर मला रक्षाबंधनची तयारी पण करायची. तर तुमची रक् राखी बांधून झाली असेल, तुम्ही गेला असेल माहेरी तुमच्या, तर मला काय माहेरी जाता नाही आलं आज ह्यावेळेस. दरवेळेस नाही जात, जर तिकडं असेल काही कार्यक्रम आणि तिकडं आली रक्षाबंधन तर मग थोडंसं थांबते, पाठ फिरून येत नाही. पण इथून जायचं फक्त रक्षाबंधनसाठी तर नाही जमत ते, कारण खूप लांब पण आहे आणि जाणं येणं नाही परवडत एवढं, आणि पावसा पाण्याचे दिवस आणि त्यात त्यांचं वेगळंच काहीतरी हे चाललंय, त्याच्यामुळं पण नाही गेले ह्यावेळेस. आणि सांगेल तुम्हाला त्यांचं काय चाललंय ते. तर असे काहीतरी आहेत. आणि ह्यांना मी म्हटलं होतं होय रे होय हो जाऊ जाऊ का सकाळ, म्हणजे आजच्या म्हणजे आज गेले, म्हणजे कालच म्हणत होते आज जाते आणि रविवारी येते माघारी, सोमवारी मुलांच्या शाळा बिळा तुम्हाला स्कूल वगैरे काय बुडवायला लागणार नाही. तर ते म्हणले नको कशाला उगाच, असं तसं झालं आमचं. तर म्हणले ठीक आहे. तर थोडीशी ना नाराज झाले, पण it's okay, कारण मला आहे सवय नाही जात लक रक्षाबंधनला. ज्या मुली जातात त्यांच्यासाठी त्यांना जावंच लागतं म्हणजे, पण माझ्या आहेत बहिणी तर त्या करतात मॅनेज वगैरे, तर त्याच्यामुळं काय माझा काय एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. तर आता इथल्या घरची रक्षाबंधन मुलांचं आवरायचं वगैरे, आता आत्ताच पोरांचं हे झालं आहे, काय म्हणतात त्याला, एक्झाम वगैरे झाले जातात, तर त्याच्यामुळं नाही जमत जायला. तर आता पोरी वगैरे येतील तिकडून, रुपाली वगैरे येईल, तर राखी बांधायची तयारी वगैरे करायची आता. तर चला आवरते अगोदर, आणि त्यानंतर मला गिफ्ट पण आणायला जायचं आहे. तर मुलीसाठी काय गिफ्ट घेऊया हे नक्की बघा बघाल तुम्ही. तर चला आवर आवरून घेते आता मी हे. तर आता मी आवरून वगैरे बसले, सगळं सगळं आवरलं, फरची बिरची पुसली, सगळं व्यवस्थित झालं आहे. तर माझा विचार चालला होता की आता मी गिफ्ट वगैरे आणायला जाईन मुलींना, तर मग ह्यांनीच घेऊन आले, गिफ्ट घेऊन आले दोघींना. त्याच्यामुळं म्हटलं की आता मी कशाला जाऊ, आणलं आणलं आहे म्हटल्यानंतर कशाला जाऊ. तर बाहेर पण ऊन होतं, तर त्याच्यामुळं कंटाळा येतो. आणि आता दुपारचे वाजलेले आहेत दीड. तर आणलं आहे म्हटल्यानंतर म्हटलं आता जाऊ दे, हाय म्हटल्यावर नसतंच आणलं तर मग गेले असते. आणि माझा चालला पण होता प्लॅन, तर आणले ठीक आहे. तर आता रक्षाबंधनच्या निमित्तानं वेदांत ड्रॉइंग काढली, वेदांतने स्केच काढले, तर आपण बघूया. बघा वेदांत काढ काढले, आता त्याचं ड्रॉइंग वगैरे झालंय सगळं काढून, फक्त आता त्याला कलरिंग करतोय तो.
वेदांना पण अजून राखी काय बांधलेली नाही आहे समीक्षाने. सगळेजण आल्यानंतर मग ते छान वाटतं बांधायला, मग तिघीजणी एकत्र मिळून बांधतील त्यांना राखी, म्हणून मी काय हे नाही केलं. तर आता चला आवरतोय आम्ही पण, रुपालीची वाट बघतोय कधी येते कधी नाही ती. तर वेदांनी छान अशी ड्रॉइंग काढली होती, स्केच काढलं होतं. तर ती तर म्हटलं की तिला आपण छान कलरिंग करूया. तर कलरिंग करायला लागलेलो आहे, मी वेदांतला मदत करते. आणि हे जे आहे तो तो छान ड्रॉइंग काढतो आणि कलरिंग वगैरे पण छान करतो. पण आता म्हटलं की मला हे तू काढलेले जे स्केच आहे, जे ड्रॉइंग आहे, तर ते मला स्टेटसला ठेवायचं आहे आपलं हे असल्यामुळे, आज रक्षाबंधन असल्यामुळं, तर त्याच्यामुळं मग मी त्याला मदत करत होते. आणि म्हटलं की तोपर्यंत रुपाली ते पण नाही आलेली, त्याच्या त्याच्यामुळं मग थोप थोडा वेळ आपण टाईम करूया, टाईम वेस्ट होतोय ह्या थोडासा. तर आता आमचं अर्धपर्यंत झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवेल त्यांनी कसं स्केच वगैरे काढलं, खूप छान काढले. थोडंसं त्यांनी थोडंसं डार्क वगैरे कलर जिथं दिला होता स्किन कलर वगैरे, तर तिथं मी थोडासा बदल वगैरे केला. म्हणजे रक्षाबंधनचे एक मुलगा मुलगी म्हणजे एक बहीण भावांचं असं चित्र काढलेलं आहे त्यांनी, आणि त्यात हे काढले राखी बांधताना. तर हे खूप छान होतं. त्याला जसं म्हणजे त्याचं वय आहे त्याच्यानुसार तो च करतोय चांगलं, आवडतं मला त्यांनी स्केच वगैरे काढलेलं. आणि हेच नाही, भरपूर त्यांनी स्केच काढलेले आहेत भरपूर. असं मी तुम्हाला दाखवेल कधीतरी की काय काय कोणते कोणते स्केच काढलेले आहेत त्यांनी ते. तर आता आमचं ड्रॉइंग वगैरे पूर्ण होतं आहे आणि त्यानंतर पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल कसं आहे ते. बघा वेदांनी काढलंय हे रक्षाबंधनाचं चित्र कसं आहे.
हॅलो, झाले आम्ही आता तयार झालोय, पण मी काय बाहेर गेले नाही कारण ह्यांनीच घेऊन आले. काय घेऊन यायचं होतं पोरींसाठी गिफ्ट वगैरे, ह्यांनीच आणलं, त्याच्यामुळे मी काय गेलेच नाही. रुपाली पण आली
राखी बांधायला.
राखी बांधायला. आपण आपण तर नाही. काय काय राखी बांधायला आली, अरे वा. आणि इकडं दीदी, दीदी ए दीदी, दीदीने साडी घातली, तिच्या मैत्रिणी पण साडी घालणार होत्या, त्याच्यामुळे तिने पण साडी घातली. कशी दिसते? इकडे इकडून या अशी.
मला वाटतं दीदी मी सेम सेम दिसतो, चेहरापट्टी थोडीशी.
समीक्षाबाई, हा हा समीक्षा आणि रुपाली सेम सेम दिसतात. तिला माझी मुलगी नाही म्हणत, ताईची बोलतेत.
बघ ना चेहरापट्टी,
तिला म्हणतात ती ताईची का?
कारण तुमची चेहरापट्टी वेगळं आहे.
माझी वेगळी आणि ताईच्या ताईला बरोबर शोभती ती.
हा. हम्म.
मग तिला म्हणते गावाकडे पण म्हणते ती तिची मुलगी काही, आणि मोठी ती मला शोभत नाही ना, तिला बरोबर शोभती असं.
नाही हा.
तर चला आता आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम करून घेतो पटकीनी. सकाळपासून चाललंय, यांची वाट बघत बसली, आत्ताशी आली का ग?
संध्याकाळचं म्हटलं निवांत, सकाळ सकाळ कामाची आवरायची घाई, त्याच्यामुळं निवांत, काय नाही टेन्शन.
हम्म बरं आता चला, आता आम्ही आवरतो. आत्ताच आले ते, मग यांचं आवरायचं. कशी दिसते बघा समीक्षा. समीक्षा तर चला, समीक्षा लाजती म्हणते मला काय दाखवू नको, आणि मला पण नाही दाखवायला दाखवायला आवडत तिला जास्त रोज व्हिडिओमध्ये, पण आज साडी घातली त्याच्यामुळे दाखवले आज. तर चला रक्षाबंधन करून घेऊया आता, उशीर झाला आपल्याला भरपूर.
खरंच उशीर झाला.